शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत GA बद्दल, म्हणजेच काय जिब्रेलिक एसिड बद्दल. आणि मी तुम्हाला सांगणार आहे की GA आपल्या पिकावरती आपण नेमकं का, कसं आणि कधी वापरावं. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट असेल तर माझी विनंती आहे, व्हिडिओ छोटासा असणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. आता व्हिडिओच्या सुरुवातीला आपण समजून घेऊया की GA म्हणजे नेमकं काय. तर GA म्हणजे जिब्रेलिक एसिड. हा एक पिकामधील एक हार्मोनचा घटक आहे किंवा हे पिकाचं एक हार्मोन आहे जे पिकामध्ये ऑलरेडी नैसर्गिकरित्या उपलब्ध असतं, परंतु त्याचं प्रमाण कधी कमी कधी जास्त असतं. त्यामुळे आपण काय करतो की एखादा विशिष्ट पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये पिकाची अचानक चांगली वाढ करण्यासाठी, फळांचा आकार वाढवण्यासाठी, फळांना चकाकी आणण्यासाठी, फळांचे वजन वाढवण्यासाठी किंवा सीड जर्मिनेशनसाठी आपण GA चा त्या ठिकाणी वरून डोस देतो आणि आपल्या पिकाची आवश्यकतेनुसार आपण वाढ घडवून आणतो. आता एकंदरीतच तुम्हाला कळालं असेल की पिकावरती GA आपण का वापरतो, तर फळ आणि फुलांची संख्या वाढवण्यासाठी, त्यांची क्वालिटी सुधारण्यासाठी आणि एकंदरीतच आपल्या पिकाचं उत्पादन त्या ठिकाणी वाढवण्यासाठी आपण पिकावरती GA वापरतो. आता आपण पाहूया की पिकावरती GA आपण नेमकं कधी आणि कसं वापरावं. बघा, पिकावरती दोन वेगवेगळ्या अवस्था असतात GA वापरण्याच्या. एक तर फुल लागण्याच्या अगोदर आणि दुसरी अवस्था म्हणजे सेटिंगच्या वेळी. ज्यावेळी चांगली सेटिंग होते, फळांचा आकार वाढवण्यासाठी, त्यांचा कलर वाढवण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये वजन उतरण्यासाठी आपण GA चा त्या ठिकाणी वापर करू शकतो. पण मित्रांनो, आपल्याला काळजी घ्यायची आहे, GA अतिशय संतुलित प्रमाणामध्ये वापरणं गरजेचं आहे, कारण हे हॉर्मोन्स ऑलरेडी आपल्या पिकामध्ये असतात. जर त्यांची तुम्हाला वरून गरज भासत असेल तरच GA घ्या. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये GA घेतलं, वारंवार तुम्ही GA घेतलं तर नक्कीच तुमच्या पिकावरती तुम्हाला स्कॉर्चिंग आलेलं किंवा त्याचे विपरीत परिणाम देखील तुमच्या पिकावरती दिसू शकतात. खास करून द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी माझा हा सल्ला आहे. बघा, आता GA direct पाण्यामध्ये विरघळत नाहीत, म्हणून आपण त्याला काय करतो की एकतर सॉल्व्हंटमध्ये विरघळतो किंवा अल्कोहोल म्हणजे देशी दारूमध्ये GA विरघळतात. बरेच शेतकरी वापरतात देशी दारू. तर तुम्ही 1 ग्रॅम GA gibberellic acid त्या ठिकाणी विरघळण्यासाठी 30 ते 40 मिली तुम्ही देशी दारू वापरू शकता. परंतु मित्रांनो, आता GA मध्ये देखील वेगवेगळे प्रकार आहेत टक्केवारीनुसार. तुम्हाला मार्केटमध्ये 90% जिब्रेलिक एसिड मिळतं सुमिटोमो कंपनीचं प्रोजिब या नावाने. तुम्हाला 40% मधील देखील जिब्रेलिक एसिड मार्केटमध्ये उपलब्ध आहे. श्रीराम कंपनीचं पावडर फॉर्म मध्ये येतं, अल्ट्राजीप नाव आहे त्याचं. किंवा तुम्ही 0.001% मधलं सुद्धा जिब्रेलिक एसिड वापरू शकता. सुमिटोमो कंपनीचं होशी या नावाने मार्केटमध्ये मिळतं. बघा, आता टक्केवारीनुसार यांचे डोसेस वेगवेगळे आहेत. जर प्रोजिब असेल म्हणजे ते जर GA 90% मधील असेल तर वापराचे प्रमाण आहे 2 ग्रॅम प्रति एकर.
जर ते अल्ट्राजीब असेल म्हणजे 40% मधील GA असेल तर त्याचं वापराचं प्रमाण आहे 2.5 ग्रॅम प्रति एकर. आणि जर ते 0.001% मधील जिब्रेलिक एसिड असेल म्हणजे होशी असेल तर याचे वापराचे प्रमाण आहे 300 ते 400 मिली प्रति एकर. मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी मी सूचित करू इच्छितो, GA चा वापर आपल्या पिकामध्ये आपल्याला अतिशय संतुलित पद्धतीने करायचा आहे. GA तुमच्या पिकामध्ये सेल डिव्हिजनचं काम करत असतं, म्हणजे पेशी विभाजनाचं काम करत असतं. त्यामुळे ते काय करतं की तुमच्या पिकाचा, तुमच्या फळाचा, तुमच्या फुलाचा आकार वाढवण्याचं त्या ठिकाणी काम करत असतं. आपल्या पिकामधील जी काही वेगवेगळी क्रिया असते तिला उत्तेजित करण्याचं काम करत असतं. परंतु हे आपल्याला तितक्याच प्रमाणात करायचं आहे जितकी आपल्या पिकामध्ये अन्नद्रव्याची साठा आहे किंवा क्षमता आहे. जर अन्नद्रव्याचं स्टोरेज पिकामध्ये कमी असेल तर आणि तुम्ही जर एक्सेस GA वरून वापरलं तर त्याचे विपरीत परिणाम देखील तुम्हाला तुमच्या पिकावरती दिसू शकतात. तर चला तर मित्रांनो, हा होता छोटासा व्हिडिओ GA बद्दल, म्हणजेच काय जिब्रेलिक ऍसिड बद्दल. तुम्हाला व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आशा करतो की GA ची जी संकल्पना आहे, GA बद्दल तुमच्या मनात जे डाऊट आहेत ते क्लिअर झाले असतील. अजून देखील तुमच्याकडे कोणतेही प्रश्न असतील GA बद्दल तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, त्या प्रश्नांना सविस्तर उत्तर देण्याचे आमचे कृषी डॉक्टर नक्कीच प्रयत्न करतील. चला तर मग भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.